शहादा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या माधवी पाटील यांची निवड. शहादा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदासाठी भाजपच्या माधवी मकरंद पाटील यांचा एकमेव अर्ज असल्याने पीठासीन अधिकारी लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित पाटील यांनी माधवी पाटील यांची उपनगराध्यक्षपदाची निवड घोषित केली. यावेळी ढोल ताशांच्या गजरात भाजप कार्यकर्त्यांचे शक्ती प्रदर्शन केले. यावेळी आमदार राजेश पाडवी, भाजपचे ज्येष्ठ नेते दीपक पाटील, डॉक्टर कांतीलाल टटिया, मकरंद पाटील, भाजपचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालिकेच्या सभागृहात झालेल्या बैठकीत भाजपकडून स्वीकृत नगरसेवक म्हणून कल्पेश रमणलाल पटेल आणि यशवंत गणेश पाटील यांच्या नावांची घोषणा करण्यात आली. तसेच जनता विकास आघाडीकडून स्वीकृत नगरसेवक म्हणून जितेंद्र जमदाडे यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. उपनगराध्यक्षपदाची निवड जाहीर होताच भाजपचे कार्यकर्ते आणि सुमारे वीस नगरसेवकांनी ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत शहादा खरेदी विक्री संघ परिसरातून भव्य मिरवणूक काढत नगरपालिका कार्यालयात प्रवेश केला. मोठ्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांनी शक्तीप्रदर्शन करत आनंदोत्सव साजरा केला. सध्याची राजकीय परिस्थिती पाहता मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी निवडीनंतर माधवी पाटील यांनी कार्यकर्त्यांना अभिवादन केले. Bedhadak Mi Marathi News Shahada, Sumit Girase.
साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे कायद्याचं राज्य अजूनही आपल्याला सर्वांना बंधनकारक आहे. त्यामुळे जे पण होईल ते कायदेशीर चौकटीमध्ये बसूनच कुठले निर्णय होतील याची सर्वांनी जाणीव ठेवावी, हे देखील मी आपल्याला या निमित्ताने सांगतो. आणि मगाशी शिवसाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे आजच्या या पहिल्या बैठकीमध्ये जे दोन विषय आहेत त्यातला पहिला विषय मी घेणार आहे. पहिला विषय आपल्यामध्ये असा आहे की आपल्याला सर्वांना मिळून उपनगराध्यक्ष पदाची निवड करायची आहे आणि आजच्या या सभेमध्ये एकमेव उपनगराध्यक्ष पदाचा अर्ज आल्यामुळे मी त्यांचं नाव जाहीर करणार आहे. आपल्या शहादा नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी मी पाटील माधवी मकरंद यांचं नाव मी जाहीर करतो. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष सौ माधवी मकरंद पाटील यांचं मी स्वागत करतो.
आपल्याला सगळ्यांना शहादा शहरातील नागरिकांनी आपल्यावर विश्वास दाखवून आणि निवडून आणले आणि म्हणून आपण सगळे कायद्याप्रमाणे वागूच, पण कायदा हा सर्वांसाठी समान असायला पाहिजे अशी अशी माझी विनंती आहे. मग तो व्यक्ती कुठल्याही पदावर असो. माझा प्रश्न आहे की काल जे रूमला लॉक लावलं त्यासाठी ठराव पास झाला होता की काय? हा प्रश्न सगळ्यांनी लक्षात ठेवावा की कुलूप लावण्यासाठी सुद्धा ठराव पास व्हायला पाहिजे. म्हणून मी सांगते की व्यक्ती कुठल्याही पदावर असू द्या, कायदा हा सगळ्यांसाठी समान असायला पाहिजे. शेवटी असंच म्हणेन की शहादा शहरानं आमच्या सगळ्यांवर जो विश्वास दाखवलाय, मी व माझी टीम सगळेजण आम्ही हे पार पाडण्यासाठी उत्सुक आहोत आणि नक्कीच त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही देते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.